आज चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरातील कन्नमवार सांस्कृतिक सभागृहात भाजपद्वारा रक्षाबंधन महिला मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार होते, तर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संध्याताई गुरनुले उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर सुधीर मुनगंटीवार कन्नमवार सभागृहाच्या गेटवर पोहोचताच कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. दीपप्रज्वलनानंतर महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विविध भाजपा संघटनाच्या वतीने पालकमंत्र्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी ठराविक महिलांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या हातावर राखी बांधली, ज्यात महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. काही लहान मुलींनी सुधीर भाऊंच्या राखी बांधली. सुधीर भाऊंनी प्रत्येक महिलेला छत्री आणि दिवाल घड्याळ भेट दिली, ज्याचा लाभ पाच हजारहून अधिक महिलांनी घेतला. पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी यावेळी बोलताना शेवटच्या श्वासापर्यंत एक भाऊ म्हणून त्यांच्यासोबत राहण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमात माजी नगराध्यक्षा रत्नमाला भोयर, उपाध्यक्ष नंदू रणदिवे, भाजपा शहर अध्यक्ष प्रभाकर भोयर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
निर्माण बैठक लावण्याचा निर्णय केला की आमच्या बहिणीवर अशा पद्धतीने कोणी त्रास देऊ नये. कॉलेजच्या समोर आता आम्ही निर्णय करतोय पुढच्या आठवड्यात की कॉलेजच्या समोर आमच्या बहिणीची कोणी छेड केली तर वनमंत्री आहे, एवढे बांबू हातात आहे की पुन्हा कधी हिंमत करणार नाही एखाद्या गरीब बहिणीची छेड करण्याची. ही व्यवस्था मी निर्माण करतोय. आपल्या स्त्रीचा सन्मान या रक्षाबंधनाच्या या राखीचा धागा कदाचित हा कच्चा असेल, पण आजपासून मी तुम्हाला विश्वास देतोय की माझं तुमच्याशी असणारं नातं एवढं मजबूत आहे की शेवटच्या श्वासापर्यंत या मूळ शहरातल्या, मूळ तालुक्यातल्या बहिणीशी माझं नातं तुटणार नाही. कोण कोण्या जातीचा आहे, कोण कोण्या धर्माचा आहे, रंगाचा आहे, वंशाचा आहे, हे माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही. अरे एकदा राखी बांधली तर त्या राखीचं रक्षण करण्याची जबाबदारी मी भाऊ म्हणून घेण्याचा संकल्प आणि निर्णय केला आहे. आज गर्दी मोठी, सर्वांच्या हातून तर राखी बांधू शकत नव्हतो, पण मी सर्व आमच्या या मंचावरील पदाधिकाऱ्यांना सांगितलं, मी राखी बांधू शकलो नाही, तुम्ही डब्यात राखी जमा करा, निश्चितपणे ती राखीची पूजा मी करेन, कारण या राखीच्या निमित्ताने माझ्या मूळच्या बहिणीचं प्रेम हे मी त्या राखीच्या धाग्यामध्ये बघतोय. आणि माझ्याकडून सर्व बहिणींना भेटवस्तू द्या. फक्त माझी विनंती आहे, चिंता करू नका. एखाद्या बहिणीला भेटवस्तू मिळाली नाही तरी चिंता करू नका, त्यांची भेटवस्तू समजा कुठं कमी पडली तर पुन्हा देण्याची मी व्यवस्था करेन. पण एक विनंती मी करतोय, की जेव्हा भावा बहिणीचं नाव नातं मजबूत झालं तर मला माहीत तर पाहिजे की माझ्या बहिणीचं नाव काय आहे. आणि म्हणून फॉर्म सर्व भरायचे, ते फॉर्म मॅने मंचावरील आमच्या प्रमुखांनी जमा करायचे, ते सर्व फॉर्म मला द्यायचे. मी तुम्हाला विश्वास देतो की त्या भविष्यामध्ये बहीण मानल्यानंतर भविष्यामध्ये सरकारच्या ज्या ज्या योजना महिलांसाठी असतील, मुलींसाठी असतील, त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी स्वतंत्र व्यवस्था करेन. अनेक.
देण्याचं काम केलं. जेव्हा या ठिकाणी या या वर्षी पावसानं थैमान घातलं, परंतु पावसाने अनेक मूलच्या या ठिकाणी झोपडपट्टी आहेत तिथे पाणी शिरलं, म्हणून त्या ठिकाणी पुरामध्ये पाण्यामध्ये ज्याचं घर पडलं, ज्याच्या घरामध्ये पाणी शिरलं, अशांना सुद्धा आपल्या स्वतःकडून शासना शासनाकडून सुद्धा लाभ देण्याचं काम सुधीर भाऊंनी केलं. विविध अंगी असलेलं नेतृत्व आणि त्यांचं कर्तृत्व, विकासाप्रती प्रेम, अशा अनेक सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी मूल मूल शहराचा चेहरा मोहरीला बदलवण्याचं काम केलं. लोकसभेमध्ये या त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं आपल्याला यश मिळायला पाहिजे होतं. एवढं या विधानसभेमध्ये नव्हे तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काम केलं. आता सांग भाऊ सांगतील, मी एवढं सांगणार नाही, इतका वेळ या ठिकाणी नाही, आणि म्हणून एवढं कर्तृत्वाला सुद्धा आपल्याला यश प्राप्त झालं नाही. पण भविष्यामध्ये माझ्या भगिनींनो, हा तुमचा आमचा सर्वांचा भाऊ, असा भाऊ तुम्हाला मिळणार नाही. ज्यांना निवडून दिलं तुम्हाला कधी दिसणार नाही. आणि या मूलमध्ये कोणी मूल शहरामध्ये असो, मूल ग्रामीण भागामध्ये असो, तुमचे आसू तुमचे अश्रू पुसायला कोणी येणार नाही. येणार म्हणजे तुमचा आमचा भाऊ सुधीर मुनगंटीवारच.
Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.